नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज आपण इंदापूर तालुक्यातल्या राहुल सिनेमा या ठिकाणी आहे. राहुल सिनेमाला छावा हा चित्रपट लागलेला आहे. हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांची उदांड अशी गर्दी आहे. आता दोन्ही शो हाऊसफुल आहेत, दोन्ही शो चालू आहेत. तर नवीन जो सात वाजताचा शो आहे या शोला देखील येणाऱ्या लोकांची बहुसंख्येने गर्दी आहे. तर ते त्यांनाच आपण विचारू काय चित्रपटाबद्दल उत्सुकता. त्यांनी पाहिला नाही चित्रपट. आपल्यासोबत तरुण आहेत, ताई या की इकडं. आपल्यासोबत तरुण आहेत. तर अं, काय वाटतंय छावा चित्रपटाबद्दल?
ते इंस्टाग्रामवर बारीक बारीक मेम्स असतात, ते मेम्स पहिले आम्ही दोन दिवस तिकीट बुक केले तरी तिकीट मिळणार नाही कुठं, काही परत मिळणार नाही, अकलूजला मिळणार नाही, बुकच बुक तिकीट.
हम्म. हम्म. महाराष्ट्रभर या चित्रपटाचा क्रेज आहे आणि याचं बुकिंग देखील दोन दोन तीन तीन दिवसाचं आहे.
दिवस
तर अं, त्याच्याबद्दल आता तिकीट मिळालंय का नाही आता तरी?
आज भेटले तिकीट आम्हाला, आज भेटले, दोन दिवसानंतर आज भेटले आम्हाला तिकीट.
तिकीट आता मिळालं दोन दिवसांनी. आज.
आज भेटलंय. अं, तर हा चित्रपट संभाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित आहे, संभाजी महाराजांच्या. तर काय वाटतंय तुम्हाला, ह्याच्यात काय इतिहास दाखवला असेल?
जे काय आपल्या इतिहासात जे काय घडले, म्हणजे जे आपलं जे मराठ्यांचा जो इतिहास आहे त्याच्यामध्ये
सत्य घटना.
मराठा साम्राज्याचा.
जे मराठा साम्राज्याचा जो इतिहास आहे, जे जे काय काय घडले आहे इतिहासामध्ये त्याबद्दल या चित्रपटामध्ये संपूर्ण अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळं सर्वांनी येऊन पाहावाच हा चित्रपट शंभर टक्के.
एकंदरीत हा चित्रपट छान आहे. तर आपल्यासोबत छोटे बच्चे देखील आहेत, छोटे देखील आहेत, त्यांना देखील विचारू आपण काय अं, चित्रपट. अं, चकोली, काय नाव आहे तुझं? ये की इकडं, ये इकडं ताई. तुझं काय नाव? तुझं काय नाव?
शुभ्रा.
शुभ्रा, काय पाहायला आली तू?
छावा.
छावा चित्रपट. कोणाचा चित्रपट आहे?
संभाजी महाराजांचा.
संभाजी महाराजांचा चित्रपट पाहायला आले. तुला काय वाटतंय, काय काय चित्रपटात आहे?
संभाजी महाराजांविषयी सगळी माहिती सांगितली ह्याच्यात.
हम्म.
आणि हा पिक्चर आम्हाला स्कूलमध्ये पण दाखवलाय आणि आम्हाला हा खूप आवडल्यामुळे आम्ही अजून एकदा पाहायला आलोय.
हा. म्हणजे छावा चित्रपट पाहिला तुम्ही, या सगळ्यांना घेऊन आले तुम्ही. अं, कोण आई का टीचर आहे त्यांच्या?
नाही, आई आहे त्यांची.
ह्या दोघींची आई आणि यांना पण घेऊन आले तुम्ही.
हा, ह्यांना पण घेऊन आले.
बरं, आता काय चित्रपट पाहिला, तुम्हाला तिकीट मिळाले आजचं? म्हणजे फुल एन्जॉय करायचा चित्रपटाचा.
हो.
फुल एन्जॉय करायचा चित्रपटाचा. चित्रपट बघा, छान चित्रपट आहे. त्याचबरोबर आपल्या बरोबर चित्रपट अं, जे अं, राहुल थिएटर सिनेमा आहे याचे मालक आहेत, तर त्यांना देखील आपण विचारू चित्रपट सुरू झाल्यापासून चित्रपटाला गर्दी किती होते, किती दिवसाचं वेटिंग आहे?
चित्रपट सुरू झाल्यापासून सर्व शो हाऊसफुल आहेत बऱ्यापैकी. आता नवीन चित्रपट आल्यामुळे बुक माय शोवर ऑनलाईन बुकिंग होते प्रत्येक चित्रपटाचं.
याच्यामध्ये किती अं, एक स्क्रीन आहे का दोन आहे त्या?
दोन स्क्रीन आहेत आता सध्याला.
म्हणजे दोन्ही स्क्रीन प्रत्येक शोला बुक फुल होते.
हो, आता या पिक्चर साठी दोन्ही स्क्रीन हाऊसफुल आहेत.
दोन्ही शो याचे हाऊसफुल आहेत. त्याच्याबरोबर येणारा जो शो आहे एक दिवसाचा दोन दिवसांनी, तो देखील फुल असा बुकिंग झालेला आहे. असांनी हा जो चित्रपट पाहिलेला आहे छावा चित्रपट, हा या छावा चित्रपटाने महाराष्ट्रात जवळपास तसंच पूर्ण बॉक्स ऑफिसचं कलेक्शन जवळपास दोनशे कोटीवरती पोहोचलेलं आहे. तर त्या चित्रपटाविषयी लोकांचे जे काही मतमतांतर आहेत तर त्याविषयीच आपण <clears throat> लोकांना लोकांकडून जाणून घेऊया की या चित्रपटाबद्दल त्यांच्या काय भूमिका आहे, तसंच हा चित्रपट पाहिल्यानंतर त्यांना काय वाटतंय, तर ते आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊ. काय पाहिला चित्रपट? चित्रपट बघितला?
सर्व कुटुंबाने पाहावा असा हा छावा चित्रपट आहे.
कसा वाटला चित्रपट? कसा वाटला?
एक नंबर आहे,
संभाजी महाराजांच्या भूमिकेत जे संभाजी महाराजांची भूमिका केली त्याबद्दल आपल्याला काय वाटलं?
एकदम छान.
संभाजी महाराजांचा खरा इतिहास मांडला गेलाय.
हा, एकदम पहिल्यापासून जो काय आहे इतिहास तो मांडला गेलेला आहे.
हम्म. सगळ्यांनी पाहावा पाहावा असा हा चित्रपट आहे.
कुटुंबाने, प्रत्येक कुटुंबाने पाहावा असा हा चित्रपट आहे.
आपल्यासोबत हे देखील साहेब, नाव सांगा आपलं.
माझं नाव नंदराज संपत चंदनशिव.
चित्रपटाबद्दल काय आपल्याला वाटतंय? या साहेब.
चित्रपट पाहिल्यानंतर खरोखरच म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आपल्या अं, अंगात संचारल्याशिवाय राहणार नाहीत, कारण त्यांचा इतिहास, जाज्वल्य इतिहास हा चित्रपट पाहिल्यानंतर आपल्याला अं, पाहायला मिळतो. आणि अं, छत्रपती संभाजी महाराज अं, हे जे आहे ते
आतापर्यंतचा जो इतिहास दबला होता, जो खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचला नव्हता, तो इतिहास पुढे आलाय का कुठेतरी?
बरोबर आहे. आपण जर बघितलं तर आतापर्यंत म्हणजे छावा कादंबरीवर आधारित हा चित्रपट आहे.
सावंत साहेब, शिवाजी सावंताची ही छावा कादंबरी, त्या छावा कादंबरीवर हा चित्रपट
शिवाजी सावंत शिवाजी सावंत
हा,
आहे. काय वाटतं आपल्याला?
या चित्रपटातून धर्माभिमान, स्वाभिमान आणि स्वतःच्या स्वराज्यासाठी, माती, स्वतःच्या मातीसाठी बलिदान देण्याची वेळ जरी आली तरी त्याला न डगमगता एक पुढच्या पिढीच्या पुढे एक प्रेरणा स्रोत म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जाज्वल्य करण्याचं काम या चित्रपटाच्या माध्यमातून झालं आणि महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत छावा म्हणजे छत्रपती संभाजीराजे पोहोचवण्याचा प्रयत्न या चित्रपटाच्या माध्यमातून केलेला आहे.
हम्म हम्म ये
त्यामुळं असा हा चित्रपट महाराष्ट्रातील तमाम सर्व बांधवांनी, बंधू भगिनींनी पाहावा असे या चित्रपट पाहिल्यानंतर माझ्यासारख्या एका प्रेक्षकाला वाटतं.
एकंदरीत या चित्रपटाचा इतिहास जो आहे तो या की या इकडे या चित्रपटाचा जो संभाजी महाराजांचा इतिहास दाखवला गेलेला होता, म्हणजे याच्या अगोदर जो लिहिलेला होता हा इतिहास कुठेतरी दबला होता, तो या छावा चित्रपटाच्या माध्यमातून लोकांसमोर आलेला आहे. आपण चिवताय चित्रपट पाहिला संभाजी महाराजांचा?
मग छत्रपती संभाजी महाराज की
बघितला का चित्रपट?
जय.
हम्म.
चित्रपट पाहिला, कसा वाटला चित्रपट तुम्हाला?
बघितलं. मस्त, एक नंबर, एक नंबर.
एकदम छान चित्र. हा, काय चित्रपटाबद्दल काय तुम्हाला वाटलं? म्हणजे असे काय त्याच्यात एकदम असं चांगली भूमिका अशी काय?
चांगली भूमिका संभाजी महाराजांची.
म्हणजे संभाजी महाराजांबाबत लोक म्हणजे प्रेरणा घेतली पाहिजे आपण सगळ्या सामाजिक समाजातल्या सर्व लोकांनी त्याबाबत प्रेरणा घेतली पाहिजे. संभाजी महाराजांनी जे म्हणजे स्वराज्य रक्षणासाठी जे केलं तर त्याची प्रेरणा घेतली पाहिजे त्याबाबत लोकांनी. तर आपल्याला काय वाटतंय?
अ, छत्रपती संभाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीसाठी आणि धर्मासाठी स्वतःचं जे बलिदान दिलं आणि त्या बलिदानातून जो ज्वालामुखी उदळ अ, तयार झाला त्यातून परत मराठ्यांनी अखंड हिंदुस्थानावरती नव्हे तर पूर्ण जगावरती आपलं स- अ, हुकूमत गाजवली. हे फक्त आणि फक्त संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे घडलं.
मराठा साम्राज्याचा जो इतिहास आहे हा वारंवार आपल्याला जो पुस्तकामध्ये दिलेला आहे किंवा आपण जे अ कादंबऱ्या वाचतो कादंबऱ्यामध्ये तसंच जो काय अर्धवट विषय इतिहास आहे पूर्वीचा तो त्याचं देखील उदात्तीकरण या चित्रपटामध्ये केलेलं आहे. एकंदरीत म्हणजे जो खरा इतिहास आहे जनतेसमोर आजपर्यंत आला नाही तोच इतिहास मांडण्याचे मांडण्याचं काम या दिग्दर्शकाने केलेलं आहे. एकंदरीत
नक्कीच जे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये ज्या गोष्टींना थोडंसं दुर्लक्षित होत्या त्या सर्व गोष्टी या चित्रपटाच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्राच्या समोर किंवा जगाच्या समोर आणण्याचा प्रयत्न निर्माता दिग्दर्शकांनी केलेला आहे.
या हा.
आणि असे जे चित्रपट होतात की ज्या माध्यमातून तरुणांना एक जाज्वल्य देशभक्ती असेल, धर्म धर्माभिमान असेल, तो पोहोचवण्याचा निश्चितच हा एक प्रयत्न सफल झाला असा हा चित्रपट पाहिल्यानंतर वाटतो.
एकंदरीत हा चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला देखील असा अभिमान वाटला?
हो, नक्कीच अभिमान वाटला. कारण आपण जर पाहिलं तर म्हणजे शिवाजी सावंतांची छावा ही कादंबरी प्रत्येक माणूस हा वाचू शकत नाही, परंतु हा चित्रपट पाहिल्यानंतर प्रत्येकाला छावा समजेल, संभाजी महाराजांचं बलिदान समजेल आणि त्यातून नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण जग देश हा त्यातून एक चांगल्या प्रकारचा संदेश घेतल्याशिवाय राहणार नाही.
हा,
आणि सर्व प्रेक्षकांना एक विनंती आहे की जेव्हा आपण हा चित्रपट पाहत असताना प्रत्यक्ष शेवटी सुद्धा आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं आपण हे करत असताना. आणि पहिल्यांदा चित्रपट सुरू झाल्यानंतर सुद्धा अंगावर आता सुद्धा आपण बघितलं तर अंगावर शहारे आणि काठे उभा उभा राहतात.
शहर आहे
आणि खरा इतिहास संभाजी महाराज जसं तुम्ही म्हणला तसा खरा इतिहास आपल्याला ह्या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला आणि अनुभवायला मिळाला. खरंच मी त्या दिग्दर्शकाचा त्या जी भूमिका संभाजी महाराजांची केलेली विकी कौशल यांचं देखील मी खरं मनापासून आभार मानतो. आणि हा कार्यक्रम हा हा चित्रपट सर्व सर्व माता भगिनींनी सर्वांनी पाहावा आणि पुन्हा पुन्हा पाहावा.
असा पुन्हा पुन्हा पाहावा असा हा चित्रपट आहे. महाराष्ट्राचा जो इतिहास होता शिवाजी महाराज संभाजी महाराज हा देश पातळीवर ते पोहोचला एकंदरीत असा या चित्रपटातून आपल्याला संदेश मिळाल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. तर पाहिल्यानंतर कोणाच्याही अंगामध्ये उत्साह संचारल्याशिवाय राहणार नाही. तर <clears throat> Chhava चित्रपटाचे जे अ, इंदापूर म्हणजे ग्रामीण भागात देखील या चित्रपटाचा क्रेज निर्माण झालेला आहे. तसंच गावगावचे लोक देखील या चित्रपट पाहण्यासाठी व सहकुटुंबाने येत आहेत. तर
आणि अ, माझी एक सरकारला विनंती आहे की आपण अ, हा चित्रपट, कारण इतर चित्रपटांना आपण टॅक्स फ्री करतो,
टॅक्स फ्री केला पाहिजे.
फ्री केला पाहिजे.
परंतु हा छत्रपती शिव संभाजी महाराजांचा इतिहास हा महाराष्ट्रातला प्रत्येकाला पाहायला, प्रत्येकाला सिनेमा पाहता यावा यासाठी हा सिनेमा टॅक्स फ्री नव्हे तर महिलांसाठी सुद्धा अ, मोफत केला जावा, अशा प्रकारची एक मी अ, शासना शासनास विनंती करतो.
शा- सर शासनाला विनंती.
कारण का तर ह्या माध्यमातून आपल्याला खरा इतिहास पाहायला मिळणार आहे, कारण अ, इतिहास हा चित्रपटातून आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे एक विनंती आहे की हा पिक्चर, हा cinema tax free करण्यात यावा आणि मोफत.
टॅक्स फ्री करण्यात यावं असं त्यांचं अ, म्हणणं आलं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठी, इंदापूर, पुणे.